Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्याला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ माजली. त्यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देत फडणवीसांच्या विधानाला दुजोरा दिला आहे. नाशिकमध्ये ते बोलत होते.
महाविकास आघाडीचं सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता, तुम्हाला मुख्यमंत्री करतो, तुम्ही सोबत या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कसं बघता याच्याकडे?
याच्यामध्ये सत्यता आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. जेव्हा विचारांची फारकत होते, दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता, आम्ही सगळेच येतो, अख्खी शिवसेना येते, पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती. 50 लोक माझ्यासोबत होते. त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहे त्यात वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे, आणखी खूप काय काय आहे, पण आता मी ते बोलू इच्छित नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.